नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी सौर कुंपण योजना, महाराष्ट्र सरकारची सौर कुंपण योजनाबद्दल माहिती सांगणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला शेतीसाठी जे कुंपण असतं तार कुंपण, ज्या तार कुंपणमध्ये आपल्याला झटका मशीन लावायची आहे. झटका मशीनमुळे जे बी वन्य प्राणी असतात ते वन्य प्राण्याला झटका लागून ते पुन्हा पळून जातील व शेतकऱ्याचं शेतीचं नुकसान होणार नाही. यासाठी महाराष्ट्र सरकारने एक सौर कुंपण योजना काढली आहे, ज्या सौर कुंपण योजनेची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका व स्किप करू नका, म्हणजे महत्त्वाचा जो भाग आहे तो राहून जाईल. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, सौर कुंपण योजना म्हणजे आपल्या शेताच्या आजूबाजूला जे कुंपण लावायचं आहे, म्हणजे एक तार असतो तो तार लावायचा आणि त्याला झटका मशीन लावायचा, म्हणजे एक नॉमिनल झटका त्या जनावराला लागेल आणि तो जनावर तिथून पळून जाईल. तर तर पहा हा व्हिडिओ. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, महाडीबीटी डॉट कॉम जे महाराष्ट्र सरकारची वेबसाईट आहे, याच्यावर जाऊन आपल्याला सौर कुंपण योजनेमध्ये आपल्याला रजिस्टर करायचं आहे. व रजिस्टर केल्यानंतर सर्वप्रथम याच्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंटकडनं ॲप्रुव्हल मिळेल. मग ॲप्रुव्हल मिळाल्यानंतर आपल्याला ती मशीन परचेस करायची आहे, ज्या मशीनची प्राईस जवळपास सतरा हजार पाचशे रुपये प्राईज आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास जवळपास पंच्याहत्तर टक्के सबसिडी म्हणजे तेरा हजार एकशे पंचवीस रुपये आपल्या अकाउंटला जमा होतील. ज्यामध्ये याची प्रोसिजर अशी आहे की जर समजा आपण फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर याच्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर आपल्या तिथले जे संबंधित अधिकारी आहे ते संबंधित अधिकारी आपल्या साईडवर व्हिजिट करतील, आपलं पूर्ण मटेरियल चेक करतील आणि मटेरियल ओके असल्यास त्यानंतर तुम्हाला ते अप्रुव्हल देतील. अप्रुव्हल दिल्यानंतर लगेच तुमच्या अकाउंटला सबसिडी क्रेडिट होईल. तर याच्यामध्ये आपल्याला काय काय मिळणार ती सर्वात महत्त्वाची आहे. आपल्याला साठ एकरची मशीन मिळणार आहे, त्यानंतर दहा तीसची बॅटरी मिळणार आहे, चाळीस किलो आपल्याला फेन्सिंग तार मिळणार आहे, जवळपास साडेचारशे गुटके आपल्याला मिळतील, जे गुटके आपल्याला तारला लावून करायचं आहे. त्यानंतर पन्नास गुटके राऊंड गुटके म्हणजे साईड गुट गुटके मिळतील आणि जवळपास चार किलोचा मोठा तार मिळेल आणि एक चाळीस वॅटचं हे चाळीस वॅटचं सोलर मिळेल. आणि याच्यानुसार आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सतरा हजार पाचशे एम आर पीच्या किमती आपल्याला सर्वप्रथम विकत घ्याव्या लागतील व त्याचं बिल आपल्याला अपलोड करायचं आहे या महाडीबीटीच्या ॲप्लिकेशनवर. महाडीबीटीच्या ॲप्लिकेशनवर अपलोड केल्यानंतर ही जवळ संबंधित अधिकारी आपल्या शेतावर येऊन ते व्हेरिफिकेशन करतील व नंतर आपल्या अकाउंटला जवळपास तेरा हजार रुपये सबसिडी जमा होईल. आणि याच्यामध्ये ही मशीन जवळपास जवळपास ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट रक्कममध्ये आपल्याला चार साडेचार हजारात पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या स जवळपासच्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल.